नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. विषय पुन्हा एकदा सावरोली जिल्हा परिषद आणि या जिल्हा परिषदमधून ज्याने अलीकडेच म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी असणारे उत्तम शेठ भोईर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि जेव्हा छाननी होती तेव्हा त्यांचा अर्ज त्यांना एबी फॉर्म नसल्यामुळे त्या पती पत्नीने तो अर्ज दाखल केला होता. उत्तम शेठ भोईर यांनी आणि त्यांच्या पत्नीने हे दोन्हीही अर्ज ज्यांचे आहेत ते अपक्ष म्हणून ग्राह्य धरण्यात आले, वैध झाले होते. उत्तम शेठ भोईर यांची मी इंटरव्ह्यू केली होती, तुम्ही सगळ्यांनी ती बघितली असेल, हवं तर ती बघून घ्या. साधारणतः 4 आठवड्यापूर्वी ती इंटरव्ह्यू केली होती आणि परवा देखील त्यांना मी भेटलो. त्यांच्यावर मी एक विशेष व्हिडिओ असा व्हिडिओच्या माध्यमातून उत्तम शेठ भोईर कशा प्रकारे हा लढणारा चेहरा आहे आणि कशा प्रकारे या निवडणुकीला सामोरं जाणार आहे, विशेषतः <clears throat> Thackeray गटाच्या ती स्थानिक नेतृत्वाला आणि त्यांच्या जिल्ह्याच्या नेतृत्वाला मी आवाहन केलं होतं की ह्या नेत्याला जपा, बळ द्या, कारण उरण विधानसभामध्ये उत्तम शेठ भोईर यांची तुम्हाला उद्या या काळात विधानसभेला मदत होऊ शकते. ठीक आहे, तो व्हिडिओ व्हायरल झाला, त्यांच्या नेतृत्वाने दखल घेतली आणि उत्तम शेठ भोईर यांची काल बैठक जी झालेली आहे त्या बैठकीमध्ये उत्तम शेठ भोईर यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे आणि आपला पाठिंबा राष्ट्रवादीचे उमेदवार संतोष बैलमारे यांना जाहीर केलेला आहे. ते प्रचारात देखील कामाला लागलेले आहेत. आता ही सगळी माहिती झाली. उत्तम भोईर यांनी ज्या पद्धतीने गेली 2 महिने मी ताकदीने लढणार, मी मैदानात उतरणार, कोणी काही म्हणू द्या, परंतु मी निवडणूक लढणार, लढणार, लढणार. ती माझी इंटरव्ह्यू बघा उत्तम भोईर यांची, कशा प्रकारे आवेशाने त्वेषाने मी इथली निवडणूक, लोकांचा मला पाठिंबा आहे, मला ह्या आहे, मला त्या आहे, मी हे करणार, मी ते करणार. मग झालं काय? आता रिव्हर्स गिअर का टाकला कशासाठी? तुम्हाला कल्पना होती ना उत्तम शेठ भोईर की आपल्याला एबी फॉर्म पक्ष देत नाही, मिळत नाही. मग अशा कुठल्या घडामोडी घडल्या, असं काय घडलं? आणि तुम्ही अर्ज भरताना सगळी गर्दी जमवली होती, पक्षाची लोकं होती, सगळ्यांना सोबत घेऊन तुम्ही अर्ज दाखल केला आणि तुम्हाला पक्षाचा एबी फॉर्म देखील नव्हता, तरी तुम्ही अर्ज दाखल केला आणि मी लढणार. मग असं घडलं तरी काय? असं कुठलं गाजर, कुठलं चॉकलेट, काय असं नेमकं झालंय? मी सेटिंग म्हणत नाही, वास भरपूर येतोय, धूर भरपूर निघालेला आहे, चर्चा भरपूर आहेत, मोठं काहीतरी घडलंय, मोठं काहीतरी घडलंय. राजकारण आहे, घडू शकतं. उत्तम शेठ भोईर हा चांगला नेता आहे, कार्यकर्ता आहे, हे मानणारा मीच माणूस आहे. परंतु त्यांनी अचानक, कारण उत्तम भोईर यांच्या हातापाया पडणार कोण? <clears throat> एकदा गिअर टाकला त्यांच्या गाडीचा की सुसाट निघते. मग असं काय घडलं?
आता काय घडलं तर माझ्यापर्यंत जी माहिती आहे त्यांना काहीतरी स्वीकृत सदस्य जिल्हा परिषदला देणार आहेत, त्यांच्या पत्नीला <clears throat> panchayat समितीला उद्याच्या काळात स्वीकृत सदस्य देणार आहेत. याच्यावर ही तोड पडले किंवा हे वाटाघाटी झालेली आहे असं सगळं त्यांच्याकडून सांगण्यात येतं. हे खरं आहे का? आता ह्या सगळ्या काय म्हणतात, अजून निवडणूक पार पडलीच नाही आहे जिल्ह्याची, त्याच्यामुळे ठाकरे गटाच्या जिल्ह्यामध्ये किती सदस्य निवडून येणार आणि जिल्ह्यामध्ये बाकी कोण राहिलंच नाही. काही जशी इथली परिस्थिती आहे त्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळे नेते जे जे ज्यांना काही थोपवण्यात आले त्यांना देखील त्या जिल्ह्याच्या नेतृत्वाने शब्द दिला असेल ना की तुम्हाला स्वीकृत घेतो, तुम्हाला इथे हे करतो, ॲडजस्ट करतो. ह्या वरवरच्या दिसणाऱ्या ह्या गोष्टी आहेत. जनता फार हुशार आहे उत्तम शेठ. आपण किती जरी सांगण्याचा प्रयत्न केला की माझ्या वाटाघाटी किंवा पक्षाच्या नेतृत्वाकडे मी ह्या ह्या गोष्टी केलेल्या आहेत, मला मातोश्रीमध्ये घेऊन जाणार आहेत, मला सांगणार आहेत, हे आता कितीतरी सांगण्याचा आपण प्रयत्न केला तरी वेळ निघून गेलेली आहे. तुमच्या प्रामाणिकतेवर मला शंका नाही आहे, परंतु ज्या काही प्रचंड चर्चा सुरू आहे विशेषतः तुमच्या बाबतीत, कारण उत्तम भोईर यांच्यासाठी हळवा होणारा मतदार होता, यांना मानणारा वर्ग आहे. कारण तुम्ही शून्यातून गरिबीचे दिवस काढलेले आहेत, राजकारण तुम्ही आज बघत नाही आहेत, प्रचंड संघर्ष केलेला आहे. मग संघर्षाच्या करणाऱ्या नेत्याच्या वाट्याला जर त्यांच्याच पक्षातून अन्याय होत असेल आणि अन्याय होऊन सुद्धा पुन्हा तो कार्यकर्ता अशा काही गोष्टी करत असेल तर हे कोणाला पटणार आहे? तुम्ही पाठिंबा दिला, तुम्ही प्रचारात फिरताय, हे तुम्हाला योग्य वाटतंय, पण जो तुमचा फॉलोअर्स आहे, जो तुम्हाला तुमच्याकडे बघून राजकारण शिकतो, बघतो, वावरतो, त्याला तुम्ही दुखावलं नाही का? हा आवाज आहे, आवाज उत्तम शेठ हा आवाज आहे. तुम्ही अर्ज मागे घ्यायचा होता घ्या, तो तुमचा व्यक्तिशः अधिकार आहे, त्यात कोण ढवळाढवळ करू शकत नाही. परंतु विश्वासघात आणि विश्वासात घेणं ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या होत्या. तुम्ही घेतल्या देखील असतील, परंतु आज जनतेला तुम्ही काय सांगणार की मला स्वीकृत मिळणार आहे? हे ऐकायला जनता आता विश्वास कोण ठेवू शकत नाही. कारण तुम्ही मला जी इंटरव्ह्यू तुम्ही दिली होती त्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही जे व्यक्त झाला होता त्यानंतर तुम्हाला बघा त्या कमेंट्स आल्या, तुमच्याविषयी खूप चांगल्या कमेंट्स होत्या, परंतु उत्तम शेठ असं काहीतरी पाऊल उचलतील आणि अशा काही वाटाघाटी करतील हे कोणाला रुचलं नाही, पचलं नाही आणि न पटणारं आहे. मग तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती असं माझं म्हणणं नाही आहे, असं अनेकांचं म्हणणं आहे. उत्तम भोईर अशा गोष्टी नाही करू शकत. आजही त्यांना विश्वास बसत नाही, ह्यात काहीतरी काळंबेरं आहे, त्यांना विश्वास बसत नाही. पण आता असा हा पीक पिरियड आहे, असं <clears throat> राजकारणाचा अशी हवा तवा वातावरण गरम आहे आणि अशा वातावरणामध्ये वेगवेगळ्या अफवा देखील उठतात.
काय तुमच्यासारखा नेता ह्याच्यात भरडला जातो हे वाईट आहे. म्हणून म्हणलं ना, एक तर अर्ज भरायचा नव्हता, भरलं होतं तर काढायचं नव्हतं आणि जे काय होतं ते पूर्ण ट्रान्सपरंट ठेवायला होतं. ठीक आहे, तुम्ही ट्रान्सपरंट त्या बैठकीत ठेवलं देखील असेल, परंतु ते सीमित आहे ना तेवढ्यापुरती. त्या चार भिंतीच्या बाहेर काय माहिती आहे कोणाला काय घडलं ते. उत्तम शेठ, राजकारणात मोठं व्हायला प्रचंड तुमची क्रेडिबिलिटी, विश्वासार्हता, सगळे तत्व, नैतिकता जपावं लागते. तुम्ही ती जपलेली आहे, तुम्ही माळकरी आहात. मी तुम्हाला तुमच्यावर व्हिडिओ केला होता की उत्तम शेठ हा गरीब कार्यकर्ता आहे आणि तुमच्या पक्षाचे ठाकरे गटाचा जे कार्यकर्ते आहेत ते देखील तुमच्यावर प्रेम करत होते. कार्यकर्त्यांनी देखील तुम्हाला उचलून घेतलं होतं की असा नेता पाहिजे. आणि तुम्ही सगळ्या गोष्टी तुमचं विजन सगळं मांडलं होतं, मी हे करणार आहे ते करणार आहे. अरे मग गेलं कुठे सगळं ते? सातत्याने तुम्ही देखील आत्मचिंतन परीक्षण करणं गरजेचं आहे. काय शॉर्टकटसाठी ह्या सगळ्या गोष्टी आपण आपलं राजकारण खराब करून जो घेतोय ते वाईट आहे असं मला तरी वाटतं. तुम्ही त्यातले नसावेत, तुम्ही माझे मित्र आहात, परंतु ज्या ज्या गोष्टी माझ्या कानावर आलेल्या आहेत, ज्या ज्या गोष्टी प्रचंड चर्चा आहे, त्याचा तुम्ही ज्यांना पाठिंबा दिला आहे त्यांना नक्कीच फायदा व्हावा, परंतु त्यांना जर तोटा होत असेल तर ते देखील टेन्शनमध्ये येऊ शकतात. त्याच्यावर लोक फार हुशार आहेत. तुम्ही आता किती जरी लोकांना समजवण्याचा प्रयत्न केला तरी त्या त्या गोष्टी लोक किती स्वीकारतील याच्यावर मोठी साशंकता निर्माण झालेली आहे. शेवटी मतदार आहे, तो जो दुखावला गेला, ऑलरेडी तुम्हाला तिकीट न मिळाल्यामुळे तो दुखावला गेला होता, त्यातही पक्षाच्या नेतृत्वाने तुमच्या बैठक घेऊन तुम्हाला स्वीकृत देतो, तुम्हाला ह्या आणखीन काय काय करतो, ह्या ज्या गोष्टी घडल्या त्याच्या पलीकडच्या गोष्टी देखील लोकांच्या कानावर आहेत. हे वाईट आहे ना. आत्ताची ही वेळ नव्हती, सन्मानपूर्वक काही गोष्टी व्हायला पाहिजेत, परंतु अशा गोष्टी जर घडत असतील तर हे राजकारण कुठल्या दिशेला चाललंय आणि तुम्ही ज्या समाजाचं नेतृत्व करता, ज्या समाजात तुम्ही येता, तो समाज तुमच्याकडे वेगळ्या आशेने बघतोय. आज काय मेसेज गेलाय म्हणजे मी मॅनेज झाले बिलकुल बोलत नाही. तुम्ही ठाकरे गटाचे नेते आहात, तुम्ही पक्षासाठी रिटर्न आलात, it's okay, बरोबर आहे, काय चुकीचं नाही आहे. मेसेज चुकीचा गेला आहे तुमच्या बाबतीत, चुकीचा गेला आहे. आणि आता ते सगळं गेलंय, ते कसं भरून काढणार, कसं काढणार? तुम्हाला सीमित राजकारण खेळायचं नाही आहे, तुम्हाला उद्या काळात देखील राजकारण करायचं आहे. मग याचे पडसाद, याचे परिणाम आणि विपरीत परिणाम, प्रतिकूल परिणाम याचे उद्या काळात दिसून येतील. कारण तुम्ही इतकं राजकारण सगळं उभं केलं आहे, अशा सगळ्या गोष्टींमुळे उद्या काळात ते त्याला धक्का पोचू शकतो.
धक्का पोचू शकतो. राजकारणात सगळे क्षम्य आहे, सगळे होऊ शकतं, लोक विसरतात, हे देखील सगळे खरं आहे. परंतु आत्ता जो काय राजकारणाची गरम हवा आहे, ते काय तापलं वातावरण सावरोळी मतदारसंघामध्ये, तर त्याच्या ज्या काही गोष्टी फार जपून पाऊल टाकायला पाहिजे होती ते टाकलेली गेली दिसत नाही असं मला तरी वाटतं. किंवा तुम्हाला असं वाटतं मी टाकलेली आहे, परंतु जे काय मला जे ऐकायला येते कानावर उत्तम शेठ ते चांगलं नाही आहे. मी तुमचा मित्र आहे आणि मी तुम्हाला कायम सपोर्ट केलेला आहे. तुम्ही अर्ज भरताना देखील मी तुम्हाला बघितलं आणि ज्या काय मी जो काय व्हिडिओ केला होता त्यात मी व्यक्त झालो होतो, ते मी सगळ्या भावना व्यक्त केल्या होत्या की उत्तम शेठ हा लढणारा कार्यकर्ता नेता आहे. परंतु काल धक्कादायक बातमी मिळाली, सगळ्या मतदारसंघात तुम्ही सपोर्ट केला, तो तुमचा, मी पुन्हा सांगतो, तो तुमचा व्यक्तिशः अधिकार असेल, परंतु मग राजकारणात जेव्हा तुम्ही उतरता तेव्हा तुम्ही व्यक्तिगत राहत नाही, तुम्ही लोकांमध्ये लोकांचे नेते होता, लोकांच्या लोकांना काय वाटतंय, आपण काय केलं पाहिजे, आणि तुम्ही मग लोकनेत्याच्याकडे तो प्रवास करता, त्याला कुठे धक्का पोचतो आणि हा धक्का असं वाटतं पोचलेला आहे. जे घडलंय ते चुकीचं म्हणण्यापेक्षा तुमच्याविषयी मला जे काय ऐकायला मिळतं प्रचंड खराब म्हणा, वाईट म्हणा, किंवा मग त्या अफवा देखील असतील, मी असं म्हणत नाही, त्या अफवा देखील असतील, परंतु तुम्ही खंडन देखील त्याचं कराल, तो पण विषय नाही आहे. परंतु आता कोण इथे बोट कोणाच्या हात, तोंडावर कोणाच्या हात ठेवायचा आपण आता? राजकारण आहे, तुम्ही राजकारण खेळू शकता, विरोधक देखील राजकारण खेळू शकतात, तुमच्या जवळचे देखील राजकारण खेळू शकतात. कालपर्यंत तुमच्या जे जवळ होते त्यांचे काहीतरी हेतू असतील, आज ते हेतू त्यांना जर त्या हेतूमधून काय मिळत नसेल तर ते देखील तुमच्यावर नाराज होतील. त्याच्यामुळे काय होतं, तुम्ही म्हणता ना की इतकी लोकं माझ्यासोबत आहेत, इतकी ताकद आहे, ही ताकद खरंच तुम्हाला बघून आताच्या सगळ्या घडामोडींवर तुम्ही ज्यांना सपोर्ट केला त्यांना ती मिळणार आहे का? लोक मूर्ख नाही आहेत उत्तम शेठ, लोक फार हुशार आहेत, मतदार राजा प्रचंड हुशार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीत काळजी घ्यावी लागते. परत मी तेच म्हणतो, तुम्ही घेतली की असेल, ही वेळ नव्हती, काय होईल ते होईल, मी लढायला पाहिजे होतं, लढायला पाहिजे होतं. सुरेश पाटील यांच्या बाबतीत देखील मी तो जखमी वाघ आहे असं म्हटलं होतं, परंतु त्यांच्या पक्षाचा उमेदवार आहे, तटकरे साहेब त्यांच्या घरी आले होते आणि त्यांचा पक्षाचा उमेदवार असल्यामुळे त्यांनी ते मान्य केलं. कारण शेवटी नेत्याचं मान्य करावं लागतं. तुमच्या घरी देखील तुमचा नेता आला होता, तुमचे नेते आले होते, तुम्ही मान्य, हेच बरोबर आहे. तुम्ही जे काय पाऊल उचलले, दोन पावलं मागे जाण्याचं, ते बरोबरच आहे. परंतु हे सांगणार कोणाला? ज्या चर्चा सुरू आहेत, जे काय वातावरण तुमच्याविषयी बनलं आहे ते निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह. मी मित्र म्हणून सांगतो आणि मी लपून मी ह्याच्या आधी क्लिअर केलं होतं, ह्या कुठल्याही मतदारसंघात ज्या ज्या गोष्टी घडतील त्या रोखठोकपणे मांडणार.
कारण मी चांगल्याला चांगलं म्हणतो आणि ज्या ज्या गोष्टी होतील शेवटी कसे कान टोचले पाहिजेत, कान टोचले पाहिजेत. शेवटी तुम्हाला उद्याच्या काळात यातून तुम्ही शिका माझ्या व्हिडिओतून, उद्या काळात तुम्हाला राजकारण करायचं आहे आणि अशा प्रकारे जर अनाहितपणे किंवा आपण म्हणतो त्याला नाहकपणे तर तुमच्यावर ब्लेम होत असेल आणि तुमच्या बाबतीत वाईट वाईट साईड म्हणण्यापेक्षा काही सगळ्या गोष्टी अफवा किंवा काही चर्चा होत असतील, म्हणजे त्याच्यात आपण म्हणतो ना काय घेणं नाही देणं तसं येतं, तुम्ही त्यात नसाल, परंतु आज हे सांगणार कोण? किती जरी समजवण्याचा प्रयत्न केला उत्तम शेठ तरी हे आता मात्र जनतेला समजवण्याच्या पलीकडे गेलेलं आहे. तुम्ही म्हटलं होता ही माझ्या आयुष्यातली शेवटची निवडणूक, आता माघार नाही, हे तुमचे ते तुम्हीच व्हिडिओ माझ्याकडे दिला होता इंटरव्ह्यूमध्ये. मग हे सगळं तुम्ही जे बोलला होता, ज्या लोकांना सांगितलं होतं त्याचं झालं काय? तुम्ही तरी रिवर्स गिअर टाकला, तुम्ही तर मागे आलात, मग तुम्ही असं करायला पाहिजे होतं, काय होईल ते होईल, पण मी अपक्ष लढणार, मी ताकदीने लढणार, एकदा माझी ताकद किती बघू द्या. तुम्ही म्हटलं होतं ना की मी लढणार, काय काय काही होऊ द्या मी लढणार, मग ते सगळं गेलं कुठं? हे प्रश्न, हे सवाल माझे नाही आहेत, ह्या मतदारसंघातला मतदार विचारतोय आणि जे तुमच्यावर प्रेम करतात ना ती लोकं विचारतात की उत्तम शेठ हे तुम्ही काय करून बसलात, काय करून बसलात, ही अपेक्षा नव्हती, ही अपेक्षा नव्हती. अशा सगळ्या चर्चा तुमच्या विषयी आहेत. मला हा व्हिडिओ करताना वाईट देखील वाटतं, कारण तुम्हाला मी वेगळ्या अँगलनी तुम्हाला तुमच्याकडे माझा दृष्टिकोन बघण्याचा होता आणि नक्कीच तुम्ही ज्या ताकदीने सपोर्ट केला आहे त्यात तुम्ही यशस्वी व्हाल ह्या माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला, कारण तुम्ही निष्ठावान आहात, स्वाभिमान आहात, तुमच्याकडे अभिमान आहे, परंतु त्या अभिमान स्वाभिमानाला कुठेतरी ठेस पोचते की काय हा प्रश्नचिन्ह या निमित्ताने निर्माण होतो. मी तुम्हाला जवळून ओळखतो, तुम्ही जमिनीवरचे नेते आहात, कार्यकर्ते आहात, पण तो आता सांगणार कोण? हे अनेक प्रश्न असे निर्माण झाले उत्तम शेठ की त्याची उत्तरं तुमच्याकडे नसतील, असतील देखील देऊन फायदा किती होईल आणि तुम्ही किती लोकांना मतदारांना सांगाल की आता हे करा ते करा, लोक ऐकतील? मला नाही वाटत, मला वाटत नाही. मग एकतर भरायचं नव्हतं अर्ज, उमेदवाराचं भरायचं नव्हतं, पक्षाचा आदेश त्यावेळीच पाळायचा होता. मग बंडखोरी तुम्ही करत होता, तुम्ही अपक्ष म्हणून छाननीमध्ये तुमचा अर्ज वैध झाला, मग तुम्ही लढायचं होतं. ह्या असं राजकारण होत नाही. शेवटी कसं आहे, आपण म्हणतो राज्यामध्ये मोठमोठ्या नेत्यांचं सगळं चालतं, शेवटी आपण लहान कार्यकर्ते आहोत. आपल्याला आपल्या लोकांमध्ये आपल्या रोजची उठबस असते, आपल्या लोकांना उत्तरं द्यायची आहेत आणि मग ह्या सगळ्या अशा गोष्टी जर होत असतील तर आता तुम्ही काय म्हणून सांगणार, काय म्हणून सांगणार?
आणि माझ्यापर्यंत ज्या ज्या गोष्टी आल्या, ज्या ज्या गोष्टी कळल्या, त्या एकतर मी म्हणल्या खोट्या असतील. आताही मला तेच वाटतंय, उत्तम शेठ ह्यात असले नाही आहेत, हा माणूस हे गोष्टी करणार नाही, हे मला अगदी ठामपणे वाटतं. परंतु आता मी तरी किती सांगणार आणि तुम्ही तरी किती सांगणार, आणि हे आता सांगून त्या मतदार राजाला पटणार आहे का? शेवटी मी मगाशी म्हटलं ना की अनेकांचे हेतू असतात आणि तो सापळा असतो, त्या सापळ्यात तुम्ही अलगद शिकार झालात, अडकलात, हे एक मित्र म्हणून मला वाईट वाटतं, वाईट वाटतं. आणि हे बघा, चॉकलेट, गाजर हे सगळं मिळत असतं शेवटी. आणि मग काहीतरी बंद खोलीमध्ये वेगळ्याच गोष्टी असतात, बाहेर येऊन माध्यमांना वेगळ्याच गोष्टी सांगितल्या जातात. इतकी हे सगळ्या लोकांना माहिती आहे. म्हणून म्हटलं मतदार राजा मूर्ख नाही आहे, तो प्रचंड हुशार आहे. नेते सगळे हुशार आहेत. काय झालं, काय डील झाली किंवा काय नाही झालं, काय वाटाघाटी घडल्या, तुम्ही तर माझ्या माहितीवर तुम्ही सांगितलं की मला स्वीकृत मिळणार आहे, त्याच्यावर कोण विश्वास ठेवणार हो? स्वीकृतसाठी जिल्हा परिषदला इतक्या इतक्या जागा लागतात, पंचायत समितीला अजून GR आलेलं नाही आहे, मग कसं मिळणार स्वीकृत? जिल्ह्यामध्ये तुम्ही एकमेव नेते आहात का तुम्हालाच? हो हो हो, सुरेश पाटलांनी देखील तिकीट दिलं होतं, घेतलं ना काढून, किंवा त्यांना सुपूर्द करावं लागलं. राजकारण हे काही होऊ शकतं. उत्तम शेठ, जाता जाता इतकंच सांगतो की ज्या गोष्टी अपेक्षित नव्हत्या त्या अनपेक्षितरित्या कालच्या तुमच्या कृतीतून तुमच्याकडून ज्या घडलेल्या आहेत त्या खरं तर तुम्हाला मानणारा जो मित्रपरिवार आहे, तुम्हाला मानणारा जो मतदार आहे, तुम्हाला मानणारा जो तुमचा नातेवाईक असेल किंवा तुमच्यावर प्रेम करणारा जो व्यक्ती आहे, त्या सगळ्यांना ह्या गोष्टी कितपत उद्या काळात पचतील यात मोठी शंका मला तरी वाटते. परंतु तुम्ही आता प्रचार जो केलेला आहे तो असा जोरकसपणे जोरात करा. तुम्ही ज्याला सपोर्ट केलेला आहे त्या उमेदवाराला यशस्वी करा आणि तुम्ही जनतेला पुन्हा एकदा ठोकून सांगा, मी त्यातला नव्हे, ह्या गोष्टी मी करणारा नाही, मी तुमच्यासारखा सामान्य माणूस आहे आणि माझ्यावर कुणीही शिंतोडे उडवा, पण मी अगदी धुतळ्या तांदळातला आहे किंवा काय, मी पारदर्शक आहे, हे ठोकून दाखवून द्या, कृतीतून दाखवून द्या, सांगा, सगळं मांडा, भाषणातून मांडा, सगळं मांडा. बघूया किती लोक कन्व्हिन्स होतील नाही होतील, पण चला काळजी घ्या, माझे मित्र आहात आणि भेटूया, बोलूया. कारण मी तुमच्यावर ज्या ज्यावेळी बोललो आहे त्या त्यावेळी मी तुम्ही जे आहात तुमच्या बऱ्याचशा चांगल्या गोष्टी मी मांडलेल्या आहेत की हा माणूस असा नाही आहे, असा नाही. कालच्या घटनेनंतर मला ज्या ज्या गोष्टी माझ्याकडे इनपुट आले, माझ्याकडे ज्या ज्या गोष्टी आल्या त्या व्यक्त झालं पाहिजे, बोललं पाहिजे. कारण आपल्या मित्राला आपणच सावरलं पाहिजे या मताचा देखील माणूस मी आहे. बघूया, तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि तुम्ही ज्यांना सपोर्ट केला त्यांना देखील शुभेच्छा आहेत. यशस्वी भव असं म्हणूया तुम्हाला. आणि उद्या काळातल्या राजकारणात देखील उत्तम शेठ तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. थांबूया. जय महाराष्ट्र.